नमस्कार, मी संपादक सुनील मदनुरे. आपलं TV 125 MS news चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आपण आहोत देगलूर येथे आणि देगलूर येथे आर्यवैश्य गणेश मंडळ आहे आणि ह्या गणेश मंडळाने बाबा बर्फानी यांचा उत्कृष्ट देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता. तर आपण चाललो आहे बाबा बर्फानीच्या दर्शनाला, जो एक उत्तम आणि सुंदर असा देखावा या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे. आणि आपण पहा, सर्व ठिकाणी जय बाबा बर्फानी, हर हर महादेव. आणि हे पहा, या ठिकाणी बर्फ आहे आणि बर्फाचा ढीग ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. सगळीकडून असं वाटतं की आपण बाबा बर्फानीच्या गुफेत चाललो. तेच थीम आहे आणि त्याच प्रकारे या ठिकाणी त्याची उभारणी केलेली आहे आणि पाहण्यासाठी तर ह्या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी होत आहे. आपल्याला बर्फातनं जावं लागतं आणि बर्फातनं जात असताना आपले पाय जे आहेत ह्या ठिकाणी पहा, सगळे ओले होत आहेत. आणि हे पहा, या ठिकाणी बघा, परत बर्फ टाकलं आणि थोडासा बर्फ आमच्या कॅमेऱ्यावरती पण पडला आहे. चला, आपण समोर आपल्याला दाखवूया. तर आपण ह्या ठिकाणी पहा, तर ही आहे गणेशाची मूर्ती. खूपच सुंदर आहे. खूप सुंदर या ठिकाणी मूर्ती आहे आणि हा जो देखावा आहे आर्यवैश्य गणेश मंडळाने जो सादर केलेला आहे, खूपच सुंदर आहे. खूपच उत्कृष्ट असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी खूप लोक, भाविक भक्त म्हणा, ह्या ठिकाणी गणपतीची फोटो काढण्यात, काही लोक सेल्फी घेण्यात ह्या ठिकाणी मग्न आपल्याला दिसत आहेत. आणि ही पहा, या ठिकाणी पिंड आहे बाबा बर्फानीची. सर्व ठिकाणी आपल्याला बर्फच बर्फ दिसतं. खूपच सुंदर या ठिकाणी दृश्य आहेत आणि जो देखावा ह्या ठिकाणी सादर केला आहे तो खूपच सुंदर असा देखावा ह्या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि हा जो मागचा परिसर आहे, या ठिकाणी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. आणि ह्या ठिकाणी देखावा पाहिल्याच्या नंतर लोक प्रसाद घेऊन समोर जाताना आपल्याला दिसत आहेत. तर हा जो आहे त्याचा मागचा परिसर आहे. आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो की तुफान आणि अशी प्रचंड गर्दी या ठिकाणी देखावा पाहण्यासाठी झालेली आहे. दरवर्षी आर्यवैश्य गणेश मंडळ खूप चांगले चांगले देखावे सादर करतात.
आणि हे पहा, ही प्रचंड गर्दी देखावा पाहण्यासाठी झालेली आहे. या ठिकाणी बॅरिगेट्स लावलेले आहेत आणि एकाला एक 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 असं सोडलं जात आहे. तर पहा, या ठिकाणी देखावा खूपच उत्तम आणि सुंदर आहे आणि सोबत आपण.